एवढा उन्माद करू नका, मस्ती उतरवायला वेळ लागणार नाही, गिरीश महाजनांचा ठाकरे राऊतांना इशारा. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त सोहळ्यातून खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार हल्लाबोल केला. मोदी हा ब्रँड होता, आता ब्रँडी झाली आहे. 400 पार हा जन्मसिद्ध अधिकार आहे का? मोदींचा खुळखुळा तर कोणी केला असेल तर तो उद्धव ठाकरेंनी केला, अशी टीका त्यांनी केली. तर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर तोफ डागली. यावरून आता मंत्री गिरीश महाजन यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना प्रत्युत्तर दिले. गिरीश महाजन म्हणाले की राजकारणाचा स्तर घसरत चाललेला आहे. काल संजय राऊत पंतप्रधान नरेंद्र मोदींवर बोलले. मोदी हे जगातील सर्वात लोकप्रिय प्रधानमंत्री आहेत, असं असूनही इतक्या खालच्या पद्धतीवर बोलणं, यातून ते नेमकं काय खाऊन पिऊन बोलतात ते कळत नाही. दिवसभर ते नशेत असतात. संजय राऊत यांच्या टीकेवर उद्धव ठाकरेसुद्धा दाद देत होते, याचं दुःख आहे. ही दुर्दैवी गोष्ट आहे. लोकसभेत 9 जागा आल्या, त्याचा उन्माद दिसतोय, त्यामुळे मस्ती आलेली आहे. ही मस्ती उतरवायला वेळ लागत नाही. तुमच्या जागा कशा निवडून आल्या हे काल eknathshinde यांनी सांगितले, त्यामुळे एवढा उन्माद करू नका, तुमची मस्ती उतरवायला वेळ लागणार नाही, असं प्रत्युत्तर गिरीश महाजन यांनी संजय राऊत यांना दिलं आहे.
संजय राऊत तर ते बोलताना काय ते दिवसभर नशेत असतात का भांग खातात का काय पिऊन बोलतात हे कोणालाच कळत नाही. खरं म्हणजे हा एक मोठा कोडा आहे. दुःख या गोष्टीचं आहे की त्यावेळेला ते बोलत होते आणि त्यावेळेला उद्धवजी सुद्धा हसत होते आणि त्यांना दाद देत होते टाळ्या वाजवून, की त्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक 9 जागा लोकसभेला आला त्याचा तर तुम्हाला उन्माद झालेला नाही ना, त्याची तर तुम्हाला मस्ती चढलेली नाही ना. आणि म्हणून मला असं वाटतं की हा मस्ती, हा उन्माद उतरायला वेळ लागत नाही. आणि मला असं वाटतं राजकारणातली पातळी इतकी खाली जाऊ देऊ नका की लोकांनाही तुमचा वीट येईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.